मित्रांनो, आज पुणे जिल्ह्यातील आंबेगाव तालुक्यातील काटापूर या ठिकाणी भव्यदिव्य असं ओपन बैलगाडी शर्यतीचं मैदान संपन्न झालं आणि या मैदानामध्ये एक नंबरची बैलजोडी मानकरी ठरली ती म्हणजे राजा आणि त्याच्या जोडीला पळाला बाजी. आणि मित्रांनो, बाजीविषयी जाणून घेण्यासाठी खूप प्रेक्षक उत्सुक होतं, बैलगाडी फॅन्स उत्सुक होते. दादा नमस्ते, आपलं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव कुमार बानवशी, राहणार टेंभुर्णी.
टेंभुर्णी.
हो.
बरं, आणि काय सांगाल बाजीच्या विषयी? बाजीचे मालक कोण आहेत?
बाजीचे मालक नाशिकचे येवलेच आहेत, बाळू पोटे.
बरं बरं, तुमच्याकडे सांभाळायला असतो सर?
येवला नाशिक. हो, माझ्याकडे बैल सांभाळायला असतो.
बरं, किती दिवसापासून तुमच्याकडे?
माझ्याकडे जवळजवळ माळशिरसचं हिंदकेसरीचं मैदान झालं त्या दिवशीपासून बैल माझ्यापाशीच आहे. म्हणजे बैल येऊन येऊन जाऊन करतो कधी मैदानातून आजारी असेल तर.
बरं बरं, आज बरं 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 बरं. आणि त्यांनी कुठनं खरेदी केलेली आहे हा बाजी?
त्यांनी नाशिकच्या आपलं म्हैसूरच्या गाडीतनं कोंड घेतलेला होता, ते पाच महिन्याचा असताना अकरा हजार रुपयाला कोंड घेतलेला, तेव्हापासून त्यांनी तयार केलेला.
बरं बरं. मित्रांनो, हाच तो बाजी, त्याची खूप चर्चा झाली. कुठल्या खांदी दादा हा?
बैल अजूनपर्यंत उजवीनच पळायला, डावीनं पळतोय, पण आम्ही रिक्स नको म्हणून डावीनं कधी आणलेलं नाही बैल.
बरं बरं. आत्ता आज उजवीच घातला.
हो, आज उजवीनं तीन फेरं बैल गाडी बांधून पळायला आहे.
बरं बरं. इथून मागं त्यांनी किती मैदानात गुलाल केला दादा?
बैला जे माझ्या बशी आल्यापासून आठ मैदान झाले, म्हणजे आपल्याच भागात बैल आठ मैदान झाला आलता तीन फेऱ्यात.
बरं बरं.
तिथं त्याचं सात माळशिरसला हिंदकेसरीला पाच नंबर एक केला, परत नरवण्यात आम्ही पाच केला, गट्टेवाडीत पाच केला, निमसोडला सोळा आठशे पंचावन्न क्वार्टरला राहिलो होतो.
कुठले कुठल्या मैदानात गुलाल केलाय? हां. हं. हं.
आणि त्या दिवशी लकी बरं देवा ड्रायव्हरचा लकी आहे का माळशिरसचा, त्याच्याबरोबर आम्ही दोन नंबर केला होता, पण आमची गाडी तोंडावर पोल असल्यामुळं उत्तर्जनाचं बक्षीस आम्हाला दिलं.
हां. हं. बरं, उत्तेजनाचं मिळालं. दादा, आजचं नियोजन कसं काय करण्यात आलं राजाविषयी? राजाचं?
आजचं नियोजन माझं शाकीरचं जाकीरचं बरं बरंच दिवस झालं चाललं होतं, दोन आठ दोन तीन आठ झालं, ते आज घडून आलं, त्या हिशोबात आज नियोजन चांगलं झालं.
बरं. मित्रांनो, आज सुंदर असं मैदान संपन्न झालं. तर दादा, अजून काय सांगाल, म्हणजे ह्याची खासियत काय?
बैलाची खासियत सांगायचं म्हणलं तर बैल असं घरी पण एका दायावरच राहतो बैल, आणि मैदानात आल्यावर पण एका दायावर असतो, पण बैल कुणाला असं मारा बिरत नाही.
हं. बरं
बैलाला पाणी केलं आणि गुलाल लावलं तर बैल असं दोघा तिघाला बैल ऐकत नाही, अशी बैलाची खासियत आहे.
बरं.
आणि बैल जेवढा खालून निघतो तेवढाच निकालात, पण बैल तेवढाच घुसून पळतो.
हं. राजा पण बरेच तीन महिने जवळपास दुखापतीमुळे तो घरीच होता, तर त्यानंतर लगेच अचानक पहिलाच पायरा दिला तुम्ही त्याला, कसं काय मग?
नाही, बैल आपल्यापेक्षा उलट तो बैल राजा लय पळायला, त्यानं बरंच मैदानात नाव केलेलं आहे. तो पायरा आपल्याला मिळाला, उलट आपण त्याचा त्यांचा आभारी आहे.
बरं बरं
त्यांचे बी बैल आज तिन्ही तिन्ही बैल त्यांचे गुलाला राहिले ते.
बरं
आपण एक केला, त्यांच्या जलवाने दोन केला, आणि त्यांच्या त्या वजिरीने तीन नंबर केला.
बरं बरं बरं.
त्यांचं मनापासून अभिनंदन आहे.
आणि आज किती नंबर गटातनं पळाला तास?
आम्ही आज अठ्ठावीस गटात पळालो, तास नंबर दोन होता आम्हाला.
बरं
आणि सेमीला आम्ही तिसऱ्या सेमीत पळलो, कडनेच पळलो होतो एक नंबर तासावरनं, आणि फायनलला पण दोन नंबर तासावरनं पळलो, कडनच तिन्ही फेरं पळलो आज.
बरं. दोन नंबर तास. बरं बरं. आणि दादा, आता आगामी नियोजन काय असेल याचं?
हंगामी नियोजन होईल, पण बैल आता आम्ही काय करतो, जास्त बाहेर काढत नाही.
हां,
एक आठ दिवसाच्या बारा दिवसाच्या गॅपवर बैल बाहेर काढतो आम्ही.
ज्यावेळेस नवीन तुमच्याकडे हा आला बाजी, त्यावेळेस पैरे करताना काय अडचणी आल्या का तीन फेऱ्याला?
हो, पहिऱ्या काढताना बऱ्याच म्हणजे काय झालं होतं विषय, आमच्या घरचीच गाडी आणली होती गोल्डनची आणि ह्याची, तिथंच आम्ही पहिल्याच मैदानात बैल आल्यापासून पाच नंबर तिथंच पाच नंबर केला, तेव्हापासून पहिल्याची एवढी काय अडचण आली नाही.
बरं. हं. हं.
पण आम्ही बऱ्याच जणांना बैल मागितला, पण कोणी काय बैल म्हणजे मोठ्या मैदानात बैल दिला नाही. दोन नंबरचं पहिरं करूनच आम्ही बैल आता उजेडात आणला.
बरं, आजचा आनंद कसा, एक नंबर केलाय तुम्ही.
आजचा आनंद गगनात मावत नाही, असा आनंद आहे, खूप आनंद झालेला आहे.
हं. जॉकी कोण होता आज?
आज शाकीर ड्रायव्हर गटाला सेमीला होते, त्यांच्या फायनलला तीन गाड्या राहिल्यामुळे त्यांनी दुरकरी ड्रायव्हर बसवले होते शेवटी.
हं. दूरकरांनी आज गाडी चालवली आणि त्यांना यश भेटलेलं आहे.
हो, त्यांना यश भेटलं, त्यांच्या पायात यश भेटलं, एक नंबर केला.
मित्रांनो, अवसरी खुर्दचे आपले सनीभाई आहेत. सनीभाई नमस्ते.
नमस्ते.
सनीभाई, तुम्हाला पण नाद लागला की तीन फेऱ्याचा?
नाही लागलाय आता, आपली पण सवय आपल्याला चार बैला तिथं.
बरं, आपल्याकडे कोणते कोणते चार बैलातले बैल आहेत, नंदी कोणते आहेत तुमच्या गोटे?
आता आपल्याकडे एक टॉपला कांड पळते लेजेंडर आणि डिफेंडर म्हणून.
बरं
हा, आणि पिंट्या म्हणून मागं वासरू पळतं एक.
बरं बरं.
हा,
काय सांगाल, आज तुमच्या भागामध्ये तीन फेऱ्याचं मैदान झालं?
एकदम सुंदर मैदान झालं, काटापूरकरांनी एकदम चांगलं केलं.
हं.
रान पण एकदम मस्त आहे, फक्त पुढं थोडं बैलांना अडचण आली, पण पुढच्या वेळेस त्यांच्याकडून ते एकदम सुधारणेत होईल.
हं. सुधारणा करण्यात येईल. बरं, आणि त्याचबरोबर दादा काय सांगाल आज बाजीविषयी काय सांगाल?
हो नक्कीच. बाजी आपले नाशिकचे मित्र आहे भाऊ हे, आणि कुमार माईक गेले तीन चार वर्षापासून मित्र आहे चांगला.
हं. बरं बरं
त्यांनी आपल्याला चांगली बरीचशी टॉपची खिल्लारची खिल्लार वासरं दिली.
बरं बरं.
हां, त्यांच्याकडे एक रुद्रा म्हणून एक वासरू घेतला होता आपण एक दोन वर्षापूर्वी, घाटात आत्ता टॉपला पळते ते पण.
हं. हं. टॉपला पळते.
हो,
आणि कुमार भाऊ, तुम्ही खरेदी विक्री पण करता का?
खरेदी विक्री माझ्या गोऱ्यांची चालूच असते, पण ज्यावेळेस बैल माझ्यापाशी आला पाहिजे तेव्हापासून जरा व्यापार माझा म्हणजे थांबलेलाच आहे, मैदानाच्या नादात असल्यामुळे व्यापार जरा रिवर्स.
बरं बरं. हां. बरं बरं बरं. आजपर्यंत किती गोरे विकलेत?
आज जवळजवळ दीडशे ते एकशे साठ गोऱ्याच्या प्लस विकलेला असतो.
बरं, किती वर्षापासूनचा व्यवसाय?
हे व्यवसाय माझा चार वर्ष झालं चालू आहे.
बरं वा, म्हणजे बघा मित्रांनो, म्हणजे बंदी हटल्यापासून तेव्हापासून दीड एकशे विकलेत.
हो हो चालू आहे.
बरं बरं. आणि गाव कुठलं तुमचं?
गाव टेंभुर्णी.
टेंभुर्णी, प्रॉपर टेंभुर्णीतच राहतात.
हो, प्रॉपर टेंभुर्णी.
प्रॉपर टेंभुर्णी राहतात. सनीभाई, अजून काय सांगाल राजान ह्या जोडीविषयी काय सांगाल? पळताना बघितले तुम्ही?
राजा म्हणजे मी सँडी भाऊनी त्यांची पहिल्यांदा एकदा मुलाखत घेतली होती, मी तेव्हापासून त्या बैलाचा फॅन एकदम.
हां. बरं.
बैल जातीत मोरा जातीत होतो बैल आणि गावरान टाईप आहे, त्यामुळं बैलाला भविष्य पण लय शाकीर जाकीर बाईच्या.
हं. बरं. हं.
आणि बाजीबद्दल काय बोलायचंच नाही, बैलाची तुम्ही आहे ना जात बघा, शरीर बघा, स्ट्रक्चर बघा बैलाचं.
हो, स्ट्रक्चर बांधणी एकदम कडक आहे ते.
हां, तुम्हाला मगाशीच आल्याला दाखवले बैलाचं स्ट्रक्चर आणि जातीला बैल एकदम टॉप आहे.
करंजपूलचा बाजी आणि तो एकच सेम दोन्ही पण हिंदकेसरी बाजी आणि तो सेमच बॉडी लँग्वेज पण तशीच येते.
हो एकदम भारी. हां,
चला मित्रांनो, आता आपण राजाकडे जाऊयात. तुमचं अभिनंदन, कायम असंच गुलालात राहा.
धन्यवाद.
धन्यवाद.
गेलो त्या दिवशी राजा आपल्याला कधीच नाराज करत नाही, शंभर टक्के
कसं वाटतंय आज, कसं वाटतंय एकंदरीत राजा तुमच्या सोबत आहे आणि एक नंबर केलाय, परत तो क्षण दिसतो तुम्हाला?
हा.
शंभर टक्के. आता शेवटी कसं आहे, बरेच दिवस म्हणजे त्याच्या आजारामुळे तो पळत नव्हता किंवा गुलालात नव्हता.
नक्कीच.
आता हे डायरेक्ट एक नंबरचा गुलाल घेऊन कमबॅक केला.
नक्कीच आपला हा.
राजा तर आता कमबॅक राजानंतर केलेलाच आहे, पण वजीर पण कुठंतरी आता तुमच्या दावणीचं नाव करतोय. वजीर विषयी काय सांगाल?
वजीर वजीर पळतच होता. वजीर पण थोडा आजारामुळे मधल्या काळात थोडं पळत नव्हतं त्याला.
हम्म.
चांगला झाला बैल. पेडगावला सुटून गेला होता, मार लागला होता पायाला.
बर.
आता एक आठ दिवसा आठ दहा दिवसापूर्वी पण गुलाल झाला. आज पण अं, तिसऱ्या नंबरात गाडी राहिली.
अं, नक्कीच. आणि खऱ्या अर्थानं एकाच दावणीचे तीन नंदी एका मैदानात राहणं हे एक विशेष गोष्ट आहे. आणि आज अं, नंबरात राहणं ती पण म्हणजे एक नंबर असेल, दोन तीन म्हणजे असेल नंबर केलेत, जलवा असेल, काय सांगाल जाकीर बाई आज?
आज चांगला आनंद वाटतो. राजानं एक नंबर केला, अं, जलवानं दोन केला, वजीरनं तीन नंबर केला, लय आनंद वाटतो. असा क्षण कधी येणार नाही ना.
अं, दादा आपलं नाव सांगा काय?
माझं नाव सुजित पोळ.
बर, आता तुम्ही वजीर सोबत असताय तर काय सांगाल, वजीर आज गुलालात राहिलाय.
वजीर आज गुलालात राहिला. वजीर मालकासाठी पळाला आज.
हा
वजीरनी साध्य करून
आज शेठ पण येत होते, पप्पू शेठ पण.
गावाजवळचं माझं मैदान होतं, गावाजवळचं मैदान होतं.
वजीरने साध्य करून दाखवला आज.
नक्कीच. आणि आज आम्हाला सांगा, वजीर कुणाच्या नावाने पळतो, अं, शेठचं नाव काय?
वजीर पप्पू शेठ खांडेबराड आणि शाकीर पठाण यांच्या नावाने पळतो.
बर. अं, नक्कीच. आणि काय आजचा आनंद काय आहे? कारण अं, गुलालात राहिलेत नंदी, अं, तिन्ही पण नंदी आहेत गुलालात, अं, काय सांगाल आज आनंद?
तिन्ही पण नंदी आपलेच आहे आणि आज खऱ्या अर्थानं खूप आनंद झालाय.
हा
राजाच्या पावलावर पाऊल ठेवून आज वजीरने तीन नंबर केला.
हा
पुढल्या मैदानात अजून चांगली प्रगती पाहायला मिळेल वजीरमध्ये.
नक्कीच. साई आणि वजीर अं, ही गाडी मित्रांनो पळाली आज. अं, जाकीर भाई, आज अं, राजा कोणासोबत पळाला आपला?
अं, राजा आमच्या नाशिक भागातला बैल आहे, बाजी म्हणून, त्या बैलात पळाला.
बर, पण अं, कसं काय नियोजन कसं काय केलं? कारण नंबर नंबर घेणे.
ते ते बाजी आता चांगल्याच मैदानापासून मी बघत होतो, बैलामुळं थोडासा माग होता.
हा हा बर
चांगले त्याचे आमचे कॉन्टॅक्ट होते माझे त्याचे, चांगला बैल पळत होता. म्हणलं शाकीरला चर्चा केली, मी म्हणलं असा असा बैल आहे बाजी, की आपण राज्यात घालू बा, चांगली गाडी पळत.
हा नक्कीच. आज अं,
शाकीर म्हणे चालेल नाही, मी दाखिला व्हिडिओ व्हिडिओ. शाकीर म्हणे काय अडचण नाही, करू नियोजन.
किती दिवसानं गुलालाच रा- राहिला राजा आता?
राजा आता पेडगाव पासून आता गुलाला ते
म्हणजे किती दिवस महिन्याचा गॅप होता जवळपास?
तरी तीन एक महिने झाले असते,
तीन, दोन महिने,
नाही, दोन एक महिना.
दोन महिने.
जुलै. हां,
हो,
अजून अं, काय सांगाल, म्हणजे आज तीन गाड्या गुलालात राहिल्यात, त्याचा आनंद कसा आहे?
चांगला आनंद होणारच ना आता, तिन्ही ग- बैल नंदी तर फायनलला राहिले.
एवढ्या लांबून प्रवास अं, होतो, अं, काय वाटतं का नंदी म्हणजे एवढ्या लांबून प्रवास करून येत आहेत पण नंबर पण घेत आहेत, एक क्षण तो वेगळा असतो की बाबा लांबून येतोय, नाराज करत नाही नंदी आपल्याला, त्याविषयी काय वाटतं म्हणजे व- हम्म.
हा, नाही नाही, आता आपण आपण त्याच्यावर मेहनत घेतो, ते आपल्याला कधीच नाराज नाही करीत.
हम्म.
आपल्या मेहनतीचं फळ शंभर टक्के देणार ते.
शाकीरभाई आता
नक्की.
जाकीरभाई आता तिन्ही पण गाड्या फायनलला होत्या, नियोजन पण तसं करायला लागतंय. तीन ड्रायव्हर आले, सुट्टी मेकर आले, कसं नियोजन केलं होतं?
हो, आता फायनलला जर शिक झाली अबदाबदी पण चांगलं नियोजन कट झालं.
हां हां.
हा,
तर ते काय मित्रांनो बघू शकताय, आज एकाच धावणीच्या तिन्ही पण नंदीने मित्रांनो प्रथम क्रमांक पटकावला, त्याचा आनंद भरपूर आहे यांना आणि संपूर्ण टीमला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
खूप साऱ्या शुभेच्छा तुमच्या टीमला. नक्कीच राजाने आज कमबॅक केलं.
धन्यवाद धन्यवाद.
आता अं, पुढच्या कुठल्या मैदानाचं नियोजन आहे तुमचं?
आता पुढल्या मैदानाचं अजून नियोजन नाही करेल, करू आता एक एक आठ दहा दिवसानं.
बरं, कुठल्या पण दिसाल मैदानामध्ये?
चांगल्या मैदानातच दिसणार.
मोठ्याच मैदानात दिसेल.
हा हा,
मोठ्या मैदानात. धन्यवाद.
धन्यवाद.
मैदान रिपोर्टरला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचे बटन दाबा. धन्यवाद.